शिवसैनिकांची नगरपंचायतीवर आगळीवेगळी धडक. उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील यांच्या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासन हतबल. आजरा शहरात उद्भवणाऱ्या दैनंदिन समस्या जसे की पाणीपुरवठा, भटक्या कुत्र्यांचा उपद्रव, रस्त्यावरील खड्डे व चिखल, डेंग्यू, प्रसाधनगृह आदी समस्याबाबत अनेक वेळा निवेदने देऊनही नगरपालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष यामुळे नगरपंचायत प्रशासनाची झोप उडवण्यासाठी शिवसेना उबाठा गटाने आज आगळीवेगळी धडक मारली. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील यांनी आंदोलनात आक्रमक भूमिका घेतली. नागरिकांनी तसेच संघटनांनी निवेदन देऊन सुद्धा नगरपालिका प्रशासनाने कार्यशून्य व झोपेचे सोंग घेतले. त्यामुळे आज चक्क कुत्रा घेऊनच शिवसैनिकांनी नगरपंचायतीवर धडक मारली. उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील व दयानंद भोपळे यांच्यासह समीर चांद यांनी मागण्या ठामपणे मांडत आक्रमक भूमिका घेतली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अर्थात शिवतीर्थापासून मोर्चात सुरुवात झाली. जय शिवाजी, जय भवानी घोषणांनी शिवसैनिकांनी परिसर दणाणून सोडला. संभाजी पाटील यांनी भटक्या कुत्र्यांचे प्रतीक म्हणून आणलेला कुत्रा नगरपंचायतीकडे नेण्यास पोलीस निरीक्षक नागेश यमकर यांनी मज्जाव केला. तरीही संभाजी पाटील यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहत कुत्रा घेऊन हा मोर्चा नगरपंचायतीसमोर आणला. शिवसेना आरोग्य सेनेचे दयानंद भोपळे यांनी भटक्या कुत्र्यांचा रस्त्यातील खड्डे, चिखल, पाणीपुरवठा, डेंग्यू बरोबर बाजारपेठेतील महिलांच्या प्रसाधनगृहाच्या समस्येबाबत सविस्तर मागण्या केल्या. उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील यांनी नगरपंचायतीच्या एकूण कारभाराचे वाभाडे आक्रमक व वेगळ्याच शैलीत काढले. भ्रष्ट व पक्षपाती कारभाराचा पाढाच वाचला. दरम्यान नगरपंचायत प्रशासन हतबल दिसून आले. या सर्व प्रश्नांचा निपटारा करण्याबाबत लेखी दिल्याशिवाय येथून जाणार नाही अशी भूमिका यावेळी शिवसैनिकांनी घेतली. त्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी लेखी पत्र दिले आणि 2 दिवसात सर्व समस्येचे निराकरण करण्याची ग्वाही दिली. आजरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नागेश यमगर यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात होता. यावेळी ओंकार मदळकर, ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रकांत कोरगावकर, महेश पाटील, शंकर पाटील, अभिजित मनगुतकर, रोहन गिरी, रवी यादव, राजेंद्र बंडगर, भिकाजी विभुते, राजकुमार भोगण, गौसमुल्ला, रेहान तकीलदार आदीसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही नाही, आत्ता इथे मी बनवून घेतो.
तेच ते.
मला द्या परवानगी, मी उद्या बनवून घेतो.
ते आम्ही आजच बोलावतोय त्यांना, उद्या येतील ते.
ती तयार पावसात बसू नाही म्हणाले, काय काम नाही, येतो म्हणाले.
आले की- नाही नाही, टीम जशी येईल तशी कारवाई चालू पहिला मुद्दा तो लगेच कारवाई चालू करू आपण, ठीक आहे.
आहे सर, त्या कामात आहे मी.
राहिला प्रश्न पाईपलाईनच्या खड्ड्यांचा, ते मी लगेच बघतो, मुरमाची व्यवस्था करतो. जिथं जिथं खड्डे आहेत, दरी आहेत, त्या बुजून घेण्याचं आजच नियोजन लावतोय, ठीक आहे. त्यानंतर एक आपलं साथीच्या रोगाचं जे होतं धूर फवारणीचं, आपली एक मशीन, 3 मशीन एकूण चालू होत्या, 2 जरा नादुरुस्त झाल्या.
Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.